आज आपण बनवणार आहे 2 किलोच्या प्रमाणात झणझणीत आणि स्वादिष्ट अशी चिकन बिर्याणी. घरच्या घरी एखादा समारंभ असेल, पार्टी असेल, अशा वेळेस तुम्ही घरच्या घरी अशी biryani बनवू शकता. अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने कशी biryani बनवायची याची रेसिपी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चिकन बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी 2 किलो chicken घेतलेलं आहे. हे chicken मी स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतलेलं आहे. 2 किलो चिकन बिर्याणीसाठी मी 2 किलो chicken घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी पाव किलो दही घालणार आहे. दही घालून आपल्याला चांगलं मॅरिनेट करून ठेवायचं आहे. दह्यासोबत इथे मी काही पदार्थ देखील घालणार आहे. असं chicken मॅरिनेट करून ठेवल्यामुळे चिकनमध्ये चांगली चव मुरते या सगळ्या पदार्थांची. आता याच्यामध्ये घालत आहे उभ्या चिरून ठेवलेल्या 4 ते 5 मिरच्या. सोबतच याच्यामध्ये घालणार आहे 1.5 मूठ भरून पुदिन्याची पाने. आता घालूया 1.5 मूठ भरून कोथिंबीरची पाने. अशा पद्धतीने कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने घातल्यामुळे बिर्याणीला एक वेगळीच चव येते. थोडीशी कोथिंबीरची आणि पुदिन्याची पाने आपल्याला साईडला ठेवायची आहेत, जेणेकरून लेअर दिल्यानंतर आपल्याला डेकोरेशनसाठी वापरता येतील. आता याच्यामध्ये घालणार आहे 1 चमचा भरून हळद. एक मोठा चमचा भरून मी हळद इथे वापरलेली आहे. आता बिर्याणीला झणझणीत असा फ्लेवर यावा याकरता घरामधलं रोजच्या वापरातलं तिखट 3 चमचे घालत आहे. तुम्ही कमी जास्त प्रमाणात इथे तिखट वापरू शकता. जशी biryani आपल्याला तिखट हवी आहे त्या प्रमाणात तिखट घालायचं आहे. आता इथे मी वापरणार आहे सुहाना चिकन बिर्याणी मसाला. सुहाना चिकन बिर्याणी मसाल्याचे 2 पॅकेट, मोठे पॅकेट जे असतात ते मी इथे वापरलेले आहेत. तुम्ही इथे कुठलाही biryani मसाला वापरू शकता. 8 चमचे मोजून biryani मसाला इथे वापरायचा आहे, म्हणजे बिर्याणीला चांगली चव येईल. आता मी इथे घालत आहे 4 चमचे भरून आलं लसूण पेस्ट. इथे काही व्हिडिओ स्किप झालेला आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे भरून गरम मसाला घातलेला आहे, 2 चमचे भरून धना आणि जिरा पावडर घातलेली आहे. आता हे सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत, म्हणजे चिकनला याची चांगली चव येईल. चिकनमध्ये हे सगळे मसाले चांगले मुरले गेले पाहिजेत.
त्याकरता आपल्याला हे chicken साधारण 1 तास असं मॅरिनेट करून ठेवायचं आहे. चिकनमध्ये सगळे पदार्थ एकजीव झालेले आहेत. आता आपण हे chicken साधारण 1 तास मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. आता आपल्याला मोठ्या पातेल्यामध्ये 2 किलो biryani राईस घ्यायचा आहे. इथे मी लांब दाण्याचा biryani राईस वापरलेला आहे. हे तांदूळ स्वच्छ करून घेतलेत. आता हे तांदूळ आपण स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहेत आणि साधारण 1 तास भिजवत ठेवायचे आहेत. हे बघा, मी तांदूळ स्वच्छ धुवून मोठ्या पातेल्यामध्ये धुवून 1 तास भिजवत ठेवत आहे. तोवर आपण बाकीची तयारी करून घेऊया. chicken मॅरिनेट होते आणि तांदूळ भिजतायत तोवर मी इथे कांदे कापून घेणार आहे. इथे मी 2 किलो बिर्याणीसाठी 8 ते 9 मोठे मोठे कांदे घेतलेले होते आणि ते उभे चिरून घेतलेत. आता या कांद्यापासून मी बिरिस्ता तयार करणार आहे. चिकन बिर्याणीला चव येण्यासाठी बिरिस्ता खूप महत्त्वाचा असतो. असा बिरिस्ता वापरल्यामुळे chicken biryani खाण्यासाठी एकदम चविष्ट होते. आता या पातेल्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि हे सगळे कांदे चांगले गोल्डन ब्राऊन रंगाचे होईपर्यंत तळून घेणार आहे. याचा बिरिस्ता तयार करणार आहे. हा एवढा कांदा मी 2 बॅचमध्ये तळून घेतला आहे. कांदा तळताना आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे, म्हणजे कांदा पटपट तळला जाईल आणि चांगला क्रिस्पी तयार होईल. कांद्यामध्ये बऱ्यापैकी पाण्याचं प्रमाण असतं, त्याकरता आपल्याला हा कांदा हाय फ्लेमवर तळायचा आहे. गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत आपल्याला त्याला चांगला क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हा कांदा तळण्यासाठी, बिरिस्ता तयार करण्यासाठी साधारण 15 मिनिट तरी लागतात. हा बघा, कांदा मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंगाचा तळून झालेला आहे. आता थोडा वेळ कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि लगेच बाहेर प्लेटमध्ये काढायचा आहे. तो जास्त करपून द्यायचा नाही आहे आपल्याला, नाहीतर त्याची चव करपट अशी लागेल. आता हा तळलेला कांदा मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि दुसरी बॅच तळून घेते. सगळा कांदा आपल्याला अशा पद्धतीने चांगला क्रिस्पी ब्राऊन रंगाचा होईपर्यंत तळायचा आहे. एक बॅच तर आपण तळून घेतलेली आहे. आता आपण दुसरी कांद्याची बॅच देखील तळून घेऊया. कांदा तळून होते तोवर आपण दुसरीकडे टोमॅटो प्युरी तयार करून घेऊया. इथे मी 5 मीडियम साईजचे टोमॅटो वापरलेले आहेत. तुम्ही ते जास्त जर ग्रेव्ही तुम्हाला बिर्याणीमध्ये हवी असेल, रसरशीत अशी biryani हवी असेल तर 7 ते 8 टोमॅटो वापरले तरी चालतील. आता हे टोमॅटो मी चांगले कट करून घेते. जेवढे टोमॅटो तुम्ही घालाल तेवढी biryani रसरशीत अशी तयार होईल. इथे माझ्याकडे टोमॅटो एवढेच होते म्हणून मी इथे एवढेच वापरलेले आहेत.
जर तुमच्याकडे जास्तीचे टोमॅटो असतील तर नक्कीच 7 ते 8 टोमॅटो नक्कीच घाला, म्हणजे biryani एकदम रसरशीत अशी खाण्यासाठी तयार होईल. आता या टोमॅटोसोबत मी घालणार आहे पहिल्या बॅचमध्ये तळून घेतलेला कांदा. आता हा बिरिस्ता मी याच्यामध्ये घालून टोमॅटो आणि बिरिस्ता वाटून घेणार आहे आणि बाकीचा बिरिस्ता बाजूला ठेवणार आहे. ही बघा, मस्तपैकी कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ही ग्रेव्ही वापरून आपण biryani तयार करणार आहोत. पहिल्या बॅचसोबत जो काही कांदा तळून घेतलेला होता तो टोमॅटोसोबत आपण वाटून घेतला आणि मस्तपैकी ग्रेव्ही तयार केली. आणि दुसऱ्या बॅचमध्ये जो कांदा तळून घेतला होता तो आपण लेअरिंग करताना डेकोरेशनसाठी ठेवून दिलेला आहे. आता आपण जे काही तेल उरलं होतं कांदा तळून झाल्यावर त्या तेलामध्येच टोमॅटोसोबत बिरिस्ताची जी काही ग्रेव्ही तयार केली होती ती या तेलामध्ये घालायची आहे आणि चांगली परतून घ्यायची आहे. याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ग्रेव्ही जर आपल्याला रसरशीत हवी असेल तर याच्यामध्ये टोमॅटो जास्त प्रमाणात घालायचे. इथे तुम्ही 7 ते 8 टोमॅटो घालू शकता, मी थोडे कमी घातलेले आहेत. आता ही ग्रेव्ही चांगली तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. ग्रेव्हीला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आता या ग्रेव्हीमध्ये जो काही तळून ठेवलेला बिरिस्ता उरलेला होता त्याच्यामधला थोडा बिरिस्ता मी घेणार आहे आणि तो घालणार आहे आणि बाकीचा बिरिस्ता लेअरिंगसाठी डेकोरेशनसाठी ठेवणार आहे. आता हा बिरिस्ता या ग्रेव्हीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, चांगला परतून घ्यायचा आहे. मस्तपैकी ग्रेव्ही शिजून तयार झालेली आहे, चांगलं तेल सुटलेलं आहे, कलर पण एकदम मस्त झक्कास आलेला आहे. आता आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं जे काही chicken होतं ते सगळं chicken याच्यामध्ये घालायचं आहे आणि या ग्रेव्हीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मॅरिनेशन करताना चिकनमध्ये मीठ घातलेलं नव्हतं, कारण आपण जो काही biryani मसाला वापरला होता, सुहानाचा चिकन biryani मसाला जो मोठे पॅकेट जे मिळतात ते घातलेले होते, त्याच्यामध्ये मीठ असतं. त्याच्यामुळे आपण असे पॅकेट जर बिर्याणीसाठी वापरत असाल तर ग्रेव्हीमध्ये मीठ नाही घातलं तरी चालतं. आता हे सगळं chicken आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाफेवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं शिजलं जाईल. पण त्याआधी आपल्याला ग्रेव्ही आणि chicken मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले एकजीव होतील आणि chicken खाण्यासाठी मस्त असं लागेल. chicken चांगलं परतून झालं आहे. आपण ज्या टोपामध्ये मॅरिनेशनसाठी chicken ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये थोडे मसाले होते, म्हणून याच्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि सगळे मसाले आणि पाणी मिक्स करून आपण chicken ज्या ज्यामध्ये आपण फ्राय करत आहोत, शिजून घेत आहोत त्याच्यामध्ये घातलं. आता याच्यावरती आपण एक झाकण ठेवूया आणि chicken वाफेवर 10 ते 15 मिनटं मस्त शिजवून घेऊया. थोडं chicken शिजत आलं की याची थोडी टेस्ट घ्यायची, म्हणजे मीठ आणि तिखट कमी जास्त प्रमाणात जर हवं असेल तर तुम्हाला ॲड करता येईल. अशा पद्धतीने जर तुम्ही चिकन बिर्याणी केली तर नक्कीच स्वादिष्ट अशी तयार होईल आणि खाताना तुम्ही बोट चाटत पुसतच खात राहाल. आता हे chicken चांगलं शिजावं याकरता याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकणामध्ये थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे हे chicken वाफेवर मस्त शिजलं जाईल. chicken आपल्याला 10 ते 15 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त 80% chicken शिजलं गेलं पाहिजे. 80% chicken शिजून झालं की आपल्याला एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवायचं आहे. या पाण्याला चांगली उकळी येईपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये भरभरून असं मीठ घालायचं आहे. इथे मी 4 ते 5 मोठे चमचे मीठ घालत आहे. या पाण्यामध्ये आपल्याला मीठ भरभरून घालायचं आहे. समुद्राच्या पाण्यासारखं खारट पाणी झालं पाहिजे. आता याच्यामध्ये घालणार आहे काही खडे गरम मसाले. 3 ते 4 तेजपत्त्याची पाने घालणार आहे. त्याचसोबत याच्यामध्ये घालत आहे 8-9 लवंगा घालत आहे. त्याच्यासोबत 9 ते 10 काळी मिरीचे दाणे, 2 दालचिनीचे तुकडे, 2 चक्रीफूल. आता याच्यामध्ये घालत आहे 6-7 हिरवी वेलची. याच्यामध्ये तुम्ही काळी वेलची देखील घालू शकता. आता या पाण्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा भरून तेल. याच्यामध्ये तुम्ही लिंबू देखील पिळू शकता, म्हणजे राईस एकदम फडफडीत असा तयार होईल, पांढरा रंगाचा फडफडीत असा तांदूळ शिजला जाईल. आता सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मस्तपैकी उकळी आली की याच्यामध्ये आपल्याला biryani तांदूळ घालायचा आहे आणि तो शिजवून घ्यायचा आहे. इथे मी धुतलेला तांदूळ चांगला निथळून घेतला आहे. निथळून झाल्यानंतरच तो मी या उकळत्या पाण्यामध्ये घालणार आहे. हा तांदूळ आपण साधारण 1 तास भिजवत ठेवलेला होता, त्याच्यामुळे हा तांदूळ या पाण्यामध्ये मी साधारण 5 मिनिट चांगला शिजवून घेणार आहे. तांदूळ 90% शिजला गेला पाहिजे, पूर्ण पण शिजवायचं नाहीये. 5 मिनिटात हा तांदूळ 90% शिजून तयार होतो. वापरताना मी biryani राईस वापरलेला आहे. लांब दाण्याचा कुठलाही biryani राईस वापरायचा, म्हणजे biryani खायला एकदम स्वादिष्ट तयार होते.
तांदूळ चांगला 5 मिनिट होईपर्यंत 90% शिजवून घ्यायचा आहे आणि मग या पाण्यातून बाहेर काढायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी पाण्याला बुडबुडे येत आहेत, मस्त उकळी येत आहे आणि तांदूळ आपल्याला चेक करायचा आहे शिजला आहे की नाही. 5 मिनिटांनंतर मी इथे चेक करून घेणार आहे तांदूळ शिजला आहे की नाही. तांदूळ 90% शिजून तयार झालेला आहे. आता हा तांदूळ मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे, म्हणजे तांदूळ चांगला मोकळा असा तयार होईल. तुम्ही बघू शकता असा मोकळा फडफडीत राईस तयार झालेला आहे. असा चाळणीमध्ये तांदूळ काढून घेतला म्हणजे पाणी याच्यामधलं बाहेर पडतं आणि फक्त तांदूळ शिल्लक राहतो, भात शिल्लक राहतो आणि तो मस्तपैकी फडफडीत असा तयार होतो. तुम्ही इथे बघू शकता चिकनची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये 90% शिजलेला जो काही तांदूळ आपण चाळणीमध्ये निथळून घेतला होता तो सगळा घालायचा आहे. चिकनवर तांदळाची लेअरिंग करताना जे काही खडे गरम मसाले असतील ते काढून टाकले तरी चालतील, कारण दाताखाली हे खडे मसाले येतात. तांदूळ शिजून झाल्यावरती हे सगळे खडे गरम मसाले आपल्याला बाजूला करून घ्यायचे आहेत आणि मस्तपैकी तांदळाची भाताची लेअरिंग करून घ्यायची आहे. इथे मी एकच लेअरचा भात लावून घेणार आहे. तुम्हाला इथे 2 लेअर हव्या असतील तर 2 लेअरसुद्धा तुम्ही लावू शकता. आता लेअर केलेल्या भातावरती थोडा मी पाण्यामध्ये कलर मिक्स करून घेतलेला होता, फूड कलर, ते डेकोरेशनसाठी मी वापरणार आहे. म्हणजे भाताला मस्तपैकी रंग येतो आणि biryani एकदम रंगदार कलरफुल तयार होते. इथे तुम्ही फूड कलरऐवजी दुधामध्ये केसर भिजत घालू शकता आणि तो वापरू शकता. आता वरतून आपण थोडं वाचवून ठेवलेला बिरिस्ता घालायचा आहे. बिरिस्ता घातला म्हणजे biryani एकदम छान अशी चविष्ट लागतेच, पण वरतून डेकोरेशनसाठी देखील याचा वापर करू शकता. उरलेला सगळा बिरिस्ता मी वरती डेकोरेशनसाठी वापरणार आहे. थोडी कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने देखील आपण वरतून घालण्यासाठी ठेवलेली होतीच, ती वरती आपल्याला डेकोरेशन करण्यासाठी वापरायची आहेत. आता मी डेकोरेशनसाठी वापरणार आहे टोमॅटो स्लाइस. टोमॅटो मी इथे स्लाइस करून ठेवलेले होते, ते वरतून आपल्याला सजावटीसाठी वापरायचे आहेत. थोडे चिकनचे पीस बाजूला काढून ठेवले तरी ते वरतून आपल्याला सजावटीसाठी वापरता येतात. आता या लेअरिंग केलेल्या बिर्याणीवरती एक मस्तपैकी जाड असं झाकण ठेवायचं आहे. वरती काहीतरी जड असा वस्तू ठेवायची. मी इथे वरवंटा ठेवलेला आहे.
आता आपल्याला एक तवा गरम करून घ्यायचा आहे आणि हा तवा मीडियम फ्लेमवर ठेवून ही biryani साधारण 15 ते 20 मिनिट दम देण्यासाठी ठेवायची आहे. दम देताना आपल्याला गॅसची फ्लेम हाय करून ठेवायची नाही आहे, मीडियम अशीच ठेवायची आहे. 20 ते 25 मिनिट आपल्याला या बिर्याणीला दम द्यायचा आहे, म्हणजे आपली biryani तयार होईल. Biryani शिजवून झाल्यावरती आपल्याला लगेचच झाकण काढून बघायचे नाही आहे, तर मुरवायला आपल्याला biryani साधारण अर्धा तास तशीच ठेवायची आहे. अर्धा तासानंतर तुम्ही ही biryani चेक करू शकता, शिजलेली आहे की नाही, कशी झालेली आहे. आता आपण अर्धा तासानंतर चेक करतोय, मस्तपैकी तांदूळ पण मस्त लांब दानाचा शिजला आहे, ग्रेव्ही पण मस्तपैकी तयार झालेली आहे आणि सुगंध तर या बिर्याणीचा घरभर पसरलेला आहे. मस्तपैकी रसरशीत स्वादिष्ट अशी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. ही 2 किलोची चिकन बिर्याणी आपण घरच्या घरी स्टेप बाय स्टेप पद्धतीने अशी तयार केलेली आहे. एकदम मस्त रसरशीत आणि तांदूळ देखील एकदम फडफडीत असा शिजलेला गेलेला आहे. तर ही चिकन बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर यम्मी म्हणून कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हेल्दी राहा, हेल्दी खा.